भारताचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती आणि वृत्तपत्र विक्रेता दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. भल्या पहाटे उठून घरोघरी वृत्तपत्र पोहोचवून समाजाची जागृती करून राष्ट्र उभारणीमध्ये सिंहाचा वाटा असणाऱ्या समाजसुधारक वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान केला पाहिजे, असं प्रतिपादन राष्ट्रीय वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त रेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी केले. यावेळी राजारामपुरी डेपोवरील वृत्तपत्र विक्रेत्यांचा गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. तसेच गेली 28 वर्ष अनिता श्रीकृष्ण सावेकर या आपला संसार सांभाळून भल्या पहाटे उठून नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच गेली 50 वर्ष शैलेंद्र भोसले हे वृत्तपत्र क्षेत्रात अविरत कार्यरत आहे, त्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी राजारामपुरी वृत्तपत्र संघटनेचे संघटक रमेश जाधव, रमेश पाटील, प्रशांत कुलकर्णी, अध्यक्ष आसिफ मुलतानी, उपाध्यक्ष महेश घोडके, मीना शिंदे, रुपाली तोडकर, ग्रामीण उपाध्यक्ष संदीप ब्रह्मदंडे, सौरभ लाड, विनायक कांबळे, उदय मोरे, ब्रह्म माकडवाले, गडदे मामा आदी वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते.